सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर या चार जिल्ह्याचा आढावा साधारण मला संपूर्णपणानं आहे. या ठिकाणी जसं सूत्र आमच्या वरिष्ठांनी दिलेलं होतं की शक्यतो युती करा आणि नाही झालं तर मैत्रीपूर्ण लढती करा, पण बहुतांश ठिकाणी आमचेच जे तीन पक्ष आहेत, Bharatiya Janata Party, ShivSena, राष्ट्रवादी, यांच्यामध्ये युती बहुतांश ठिकाणी झालेली आहे. काही ठिकाणी स्थानिक पातळीवर पक्षाचे चिन्ह न घेता आघाडी करा म्हणून सांगितले गेलं, त्यामध्ये सुद्धा आमच्याच पक्षाचे लोकांनी आघाडी केलेली आहे. काही ठिकाणी पक्ष आणि आघाडी अशा सुद्धा युती झालेल्या आहेत. परंतु एक मात्र निश्चित आहे, जसं मी कोल्हापूरचं ठामपणानं सांगतो की तेरा नगरपालिकांमध्ये तेराच्या तेरा ठिकाणी महायुतीचेच नगराध्यक्षांनी महायुतीची सत्ता येणार आहे. म्हणजे ज्या पद्धतीनं विधानसभेला मी सांगितलं होतं दहा झिरो होईल, त्या पद्धतीनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तेरा झिरो असा निकाल आपल्याला पाहायला मिळेल. आणि अशीच परिस्थिती सातारा, सांगली आणि सोलापूरमध्ये सुद्धा वर्चस्व जे आहे ते महायुतीचंच असेल, त्या मग युतीच्या माध्यमातून असेल, आघाडीच्या माध्यमातून असेल. आमचा जो थेट आमची ज्यांच्याशी लढत आहे, Congress, उद्धव ठाकरे यांची ShivSena आणि पवारसाहेबांची राष्ट्रवादी, यांचा कुठेही फारसा प्रभाव या चारही जिल्ह्यांमध्ये दिसत नाही, कारण महायुती आता स्ट्रॉंग झालेली आहे आणि युती करत असताना सुद्धा त्या पद्धतीचे ताकदीचे बलाबल असणारे आघाडी करत असताना सुद्धा असे लोक बरोबर घेतलेले आहेत. काही ठिकाणी वेगळ्या पक्षाचे लोक असतील तरी आमच्या चिन्हांवर ही निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे या पश्चिम महाराष्ट्रामध्ये महायुतीचाच प्रभाव आपल्याला प्रकर्षानं जाणवेल.
साहेब, मतदार याद्यांमधला घोळ काल.